आम्हा तिन्ही पक्षांची बैठक झाली. त्यामध्ये पालकमंत्री आबिटकर साहेब उपस्थित होते, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते, आमदार विनय कोरे उपस्थित होते, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष, मी स्वतः आणि चंद्रकांत दादा. आणि यावर तिन्ही पक्षांची बैठक झाल्यानंतर काही चर्चा त्यावेळी झाल्या आणि हीच बैठक पुन्हा आचारसंहिता लागल्याबरोबर तिन्ही पक्षांची घ्यायची असं ठरलं. तर मला आश्चर्य वाटलं, काल अजित चंद्रकांत दादांनी सांगलीमध्ये जे वक्तव्य केलं, जरूर भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ आहे, कारण मोठा पक्ष आज आहेच राज्यामध्ये, ते काय नाकारून चालणार नाही. आणि म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांना सामावून घेणं आणि योग्य जो वाटा आहे तो आम्हाला देणं ही जबाबदारी मोठ्या भावाची आहे. ते जर असं म्हणाले की एवढ्या जागा आम्ही घेणार, राहिलेल्या तुम्हाला देणार, तर हे कसं होणार? आणि दुसरी गोष्ट अशी ती अशी की काल त्यांनी पलूसला जाऊन पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारांची त्यांनी आपल्या पक्षामधल्या उमेदवारांचं नाव घोषित केलं. मी आज पत्रकारांना मुलाखत दिली सकाळी, माझ्या लगेच टीव्हीवाले आले, मी त्यांना सांगितलं की बाबा हे आश्चर्य आहे, 3 दिवसापूर्वी बैठक होऊन आपण नंतर बैठक घ्यायचं ठरलेलं असून सुद्धा दादांना मी भेटेन. अजून विधान परिषदेच्या या दोन्ही शिक्षक आणि पदवीधर या मतदारसंघाच्या निवडणुका 1 वर्ष अजून आहे, 1.25 वर्ष आहे. त्यामुळे त्या निवडणुकीच्या वेळेला बसून तिन्ही पक्षांनी कोण उमेदवार सरस, कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त नोंदणी झालेली आहे आणि कशा प्रकारे आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो असं मेरिटचं काहीतरी बोलण्याची आवश्यकता आहे. आमचं मेरिट काय? आमचं मेरिट आहे की अरुण नाना लाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत उभे होते, आज ते शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये आहेत, त्यामुळे ही जागा ही आमची आहे. अरुण नाना लाड काय भारतीय जनता पक्षात गेले नाही, त्यांचा मुलगा गेलेला आहे, त्यामुळे हे तत्व त्यांना लागू होत नाही. हे पहिला आमचा मेरिटचा प्रश्न. दुसरा आपला मेरिटचा प्रश्न असा की गेल्या 4 विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी केला की एका निवडणुकीत राजेश पाटील वाठारकर आणि जावडेकर अशी निवडणूक झाली होती जावडेकर साहेबांची, त्यावेळेला राजेश पाटील वाठारकरांना जास्तीत जास्त मतं या कोल्हापूर जिल्ह्यातून मिळवून देण्याचा प्रयत्न भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्याने केलेला होता. त्यानंतरच्या निवडणुकीत आपण शरद पाटील जनता दलाचे सांगलीच्या यांना आपण तिकीट दिलं आमच्या तिन्ही पक्षांनी मिळून, आणि ते थोड्या मतांनी निवडून आले ते आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या मतावर आणि जावडेकरांचा पराभव त्यांनी केला होता. नंतरच्या निवडणुकीमध्ये श्रीनिवास पाटील जे खासदार होते कराडचे, त्यांचे चिरंजीव सारंग पाटलांना आम्ही तिकीट दिलं आणि अरुणांना लाड जे आहेत गेल्या वेळी निवडून आले, त्यांनी बंडखोरी केली आणि या दोन्ही बंडखोरीमुळं आपली सीट काही मतांनी पडली आणि जवळजवळ मला वाटतं अरुणांना लाडने 30,000पेक्षा जास्त मते घेतली होती आणि चंद्रकांत दादा हे तिसऱ्या पसंतीच्या 700 मतांनी ते निवडून आले होते आणि त्यांनी 30,000 मतं घेतली होती. म्हणजे राष्ट्रवादीचा विजय त्यावेळेलाही झाला होता, परंतु बंडखोरी झाली आणि त्यावेळेला सुद्धा जास्तीत जास्त नोंदणी करण्याचं काम आणि जास्तीत जास्त मतदान करण्याचं काम भैया मानेच्या नेतृत्वाखाली झालं होतं. आणि गेल्या निवडणुकीच्या वेळेला एकदा अरुणांना लाडला आपण तिकीट द्यायचं ही भावना सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतेमंडळीच्या मनामध्ये आली. भैयासाहेबांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता. अरुणांना लाडने त्यांना विनंती केली आणि मलाही ते म्हणाले की पुढच्या वेळेला भैयाला आपण उभं करूया, मी किंवा माझ्या कुटुंबातला कोणी उभं राहणार नाही. आणि त्यांना आपण पहिल्या फेरीत विधान परिषदेचा पदवीधरचा उमेदवार निवडून येणं हे कधी शक्य झालेलं नाही. हे गेल्या वेळेला अरुणा लाड पहिल्या फेरीत निवडून आले आणि कोल्हापूर जिल्ह्यानं 65%, 69% मतदान केलं आणि आपण सगळ्यांनी यात महत्वपूर्ण भूमिका घेतलेली होती. आज मी तुम्हाला दाव्यानं सांगू इच्छितो की आम्ही पटवून देऊ फडणवीस साहेबांना कशा पद्धतीनं नोंदणी आम्ही केलेली आहे, आमचा घोडा कसा चौफेर उधळलेला आहे आणि कशा पद्धतीने विजय होणार आहे. मला वाटतं हे सगळं ऐकल्यावर निश्चितपणानं भारतीय जनता पक्ष आमचं ऐकेल आणि भैया मानेला तिकीट देईल आणि नाही झालं तर आपण दोघांनी समजून समजून मैत्रीपूर्ण लढतो. परंतु या वेळेला कागल तालुक्यातून दुसरा आमदार जाणार म्हणजे, आणि म्हणून मी चंद्रकांतांना विनंती करतो हे सगळं समजावून घ्या. आमचा मेरिटचे मुद्दे आहेत, आमच्याकडं याबद्दलचे 20 वर्षाचे, शाहीन चौक 24 वर्षाचे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि मला वाटतं निश्चितपणाने ते नोंद घेतील आणि मोठ्या भावानं नोंद घेतली असेल. आता एकदा त्यांनी कौस्तुभ गावडे म्हणजे अभयकुमार साळुंखे यांचे नातू यांचं शिक्षक मतदारसंघातून नाव जाहीर केलेलं आहे, तर त्यांचं तरी केलेलं आहे. आता कौस्तुभ गावडे निवडून यायचं असेल तर आमची फार मोठी मदत त्यांना होणार आहे. तर मला वाटतं की या पद्धतीने त्यांनी निर्णय ते घेतील अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.